निवडणूक आली की नेत्यांना व अधिकाऱ्यांना एकदम जाग येते. नुसती धुळफेक सुरू आहे. दहा वर्षांपासून नियोजित उड्डाणपूल पूर्वी दोन फेजमध्ये होता, म्हणजे दोन उड्डाणपूल स्वतंत्र होते. पहिला जुना पुणे नाका ते स्टेशन मार्गे पत्रकार भवन चौक व दुसरा मार्केट यार्ड राजेंद्र चौक गुरुनानक चौक मार्गे पत्रकार भवन चौकापर्यंत. आता एकच इंग्रजी यू आकाराचा उड्डाणपूल डिझाईन केला आहे. तो नकाशासोबत पाठवत आहेत. याला पहिला रॅम्प छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे बाळीवेसकडे जाण्यासाठी नकाशात सातशे मीटर, दुसरा भैया चौकातून रामलाल चौकाकडे आणि रेल्वे पुलाकडून दमाणीनगरकडे नकाशात एकवीसशे मीटर, तिसरा रेल्वे स्टेशन महात्मा गांधी पुतळाकडून महापौर बंगला डफरीन चौकाकडे नकाशात सव्वीसशे मीटर, चौथा सात रस्ता कारीगर पेट्रोल पंपाकडून हॉटेल प्रथमकडे नकाशात चव्वेचाळीसशे मीटर, पाचवा महावीर चौक नकाशात चोपन्नशे मीटर, महावीर चौकापासून बोरामणी नाक्याच्या शेवटपर्यंत एकही रॅम्प खाली उतरताना नकाशात दाखवलेला नाही, जवळपास पाच किलोमीटर. विशेष म्हणजे पत्रकार भवन चौकात उतरण्याची सोय नाही. विजापूर रोडवर जाण्यासाठी सात रस्ता येथूनच उतरावे लागणार. हॉटेल प्रथमपासून पुढे हेरिटेज सिग्नलपासून वळून यावे लागणार किंवा गांधीनगरकडून जाऊन पुढे पत्रकार भवन चौकात जावे लागणार. दहा वर्षांपासून प्रलंबित उड्डाणपुलाचा नकाशा राष्ट्रीय महामार्ग कार्यालय येथे जाऊन प्रोजेक्ट इन्चार्ज अभियंता यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडून घेतला. ते म्हणाले, जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडून नव्वद टक्के जागेचे अधिग्रहण ते म्हणाले जोपर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडून नव्वद टक्के जागेचे अधिग्रहण करून आम्हाला जागा सुपूर्द करणार नाहीत तोपर्यंत आम्ही कामाचे टेंडर ओपन करणार नाही. आता एकोणपन्नास जागा या केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी वेगवेगळ्या विभागाकडे दिल्या आहेत. मागील दहा वर्षात एक सुद्धा शासकीय जागा ताब्यात घेण्यात आली नाही. खाजगी जागेची सुद्धा तीन वेळा मोजणी केली आणि तीन वेळेस मोजणीमध्ये तफावत आली आहे. तक्रारीचे पत्र दिले तरी उत्तर येत नाही आणि चर्चेला सुद्धा बोलवत नाहीत, अशी खाजगी जागाधारकांची तक्रार आहे. यावरून दिसून येते की निवडणुका जवळ आल्या की अशा बातम्या द्यायच्या, स्टंट करायचा. मागील दोन निवडणुका वेळेस देखील अशाच बातम्या देऊन पुढे काही काम केले नाही. ही आम जनतेची फसवणूक होत आहे. पहिले एकोणपन्नास शासकीय जागा ताब्यात घ्या, मगच खाजगी जागेची मागणी करा. खाजगी जागाधारक हे विकासात सहकार्यच करणार आहेत, नाहीतर बोरामणी विमानतळाच्या जागेसारखे होऊ नये. एकशे सतरा कोटी आमच्या टॅक्सरूपी पैशांमागील सतरा वर्षांपासून अडकून पडले आहेत. आता या खाजगी जागेसाठी एक्क्याण्णव कोटी आले म्हणून देऊन टाकला, पुढे पहिला पाढा पंचावन्न असेच होणार. शेकडो झाडे तोडली जातील, सर्वांच्या कंपाऊंड वॉल तथा बोरिंग तुटणार आहेत आणि उड्डाणपूलसुद्धा होणार नाही. अशी गत होऊ नये म्हणून एकोणपन्नास शासकीय जागा पहिल्यांदा ताग पहिल्यांदा ताब्यात घ्याव्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.